गाईचे दुधाचे तूप काढण्यासाठी साय कशी काढावी, साईला विरजण कसे लावावे, लोणी कसे काढावे आणि लोण्यापासून तूप कसे कढवावे हे संपूर्ण कृती मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आज सांगते आहे. आणि विशेष म्हणजे हे लोणी काढण्यासाठी न मी रवीने घुसळलेलं आहे आणि नाही हे मिक्सरमध्ये लोणी काढलेलं आहे. फक्त 5 मिनिटात लोणी तयार केलेलं आहे. तर बघूया कृती. नमस्कार, मी नविता, Navita's रुचकर रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. गाईच्या दुधापासून तूप काढण्यासाठी मी इथे 1 लिटर दूध आधी तापवून घेतलेलं आहे आणि हे संपूर्ण रात्रभर मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आता या दुधावरती छान गाढ अशी साय आलेली आहे. ही साय आपण या भांड्याच्या कडांपासून मोकळी करून घेऊया आणि ही संपूर्ण साय आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आधीच मी 5 ते 6 दिवसाची साय इथे जमा करून ठेवलेली होती, ती आता मी या भांड्यामध्ये काढून घेते आहे. आता या साईला आपल्याला विरजण लावायचे आहे. विरजण लावण्यासाठी मी 1 चमचा दही या साईमध्ये घालून घेतलेला आहे. आता ही संपूर्ण साय आपल्याला फेटून घ्यायची आहे. ही संपूर्ण साय फेटून झाल्यानंतर आपल्याला हिला रात्रभर विरजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. रूम टेम्परेचरवर आपल्याला ही ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपली ही साय छान तयार झालेली आहे. या साईपासून आता आपल्याला लोणी काढायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला मी यात 1 मग पाणी टाकलेले आहे आणि या स्पेच्युलाच्या साहाय्याने एकाच दिशेने छान फेटून घेते आहे. लोणी काढण्यासाठी ना मी इथे रवीने घुसळलेला आहे आणि नाही मी इथे मिक्सरचा वापर केलेला आहे. फक्त 5 मिनिटात यात छान लोणी काढलेला आहे. यात मी पुन्हा 1 मग पाणी घातलेलं आहे आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने एकाच दिशेने फिरवल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं छान लोणी वर आलेलं आहे. व्यवस्थित 5 मिनिटांमध्येच आपलं हे लोणी संपूर्ण तयार होते. तुम्ही बघू शकता आपलं छान लोणी वर आलेलं आहे आणि ताक खाली बसलेलं आहे. आता हे संपूर्ण लोणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि हे जे ताक आहे हे आपण दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊया. हे ताक आपल्याला फेकून द्यायचे नाही, तर या ताकापासून आपल्याला कढी करायची आहे किंवा हे ताक आपण नुसतंच इथे मीठ आणि मिरे आणि जिरेचे पूड घालून पिऊ शकतो. आता आपलं छान लोणी तयार आहे. आता या लोण्यापासून आपल्याला तूप काढायचं आहे, परंतु त्याआधी आपण हे संपूर्ण लोणी 2 ते 3 वेळा आपण हे संपूर्ण लोणी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. म्हणजे यातला जो ताकाचा आंबटपणा आहे तो दह्याचा आंबटपणा पूर्णपणे निघून जाईल. आता या लोण्यापासून आपल्याला तूप कढवून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवरती आपण हे पातेलं ठेवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं हे संपूर्ण लोणी आता वितळायला लागलेलं आहे. छानपैकी हे संपूर्ण लोणी वितळलेलं आहे आणि यावरती फेससुद्धा आलेला आहे.
हा फेस येणं अगदी नॉर्मल आहे. हा फेस संपूर्ण दूर झाला की आपलं लोणी कडल्या जातं. आता तुम्ही बघू शकता आपल्या लोण्यावर छान बुडबुडे येत आहेत आणि आपलं लोण्यापासून हे संपूर्ण तूप तयार होत आहे. आहा, संपूर्ण घरभर छान या तुपाचा सुगंधसुद्धा पसरलेला आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे तूप आता तयार व्हायला लागलेलं आहे. संपूर्ण फेस यावरचा दूर झालेला आहे आणि या भांड्याच्या बुडाला आता बेरी जमा होऊन राहिलेली आहे. तांबड्या कलरची बेरी ही खाली जमा झालेली आहे आणि आपलं हे तूप आता ट्रान्सपरंट झालेलं आहे. आपलं हे संपूर्ण तूप आता आपण हे तूप एका बाउलमध्ये छान गाळून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या या लोण्यापासून संपूर्ण मोठ्या बाउलभर तूप तयार झालेलं आहे आणि उरलेलं तूप आपण या बरणीमध्ये काढून घेऊया. मस्त छानपैकी आपलं तूप तयार झालेलं आहे. थिजल्यानंतर आपलं हे तूप असं छान रवाळ रवाळ होतं आणि खूप छान तूप तयार होतं. या तुपामध्ये दुसरं मी काहीही टाकलेलं नाही आहे, फक्त लोण्यापासून हे तूप काढलेलं आहे. हे तूप खूप छान तयार होतं आणि खूपच स्वादिष्ट असतं.
तुपाची ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हीसुद्धा हे तूप काढून बघा. भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.